श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात एकादशीच्या व्रताला अतिशय महत्त्व आहे. वीस फेब्रुवारीला माघ मासाच्या शुक्ल पक्षातील एकादशी आहे. ही एकादशी जया एकादशी या नावाने ओळखली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. हे व्रत अतिशय पुण्यदायी मानले जाते. असे म्हटले जाते की या व्रतामुळे भूत, पिशाच आदी योनीतून मुक्तता मिळते. दर महिन्यात दोन एकादशी येतात. अशा रीतीने वर्षभरात चोवीस एकादशी येतात. अधिक मासात आणखी दोन एकादशींची भर पडते आणि वर्षभरात सव्वीस एकादशी येतात. माघ मासात षटतिला आणि जया एकादशी येते. आज जया एकादशी आहे, तिलाच भीष्म एकादशी असेही म्हणतात. ही एकादशी केली असता आपल्याला चार लाभ होतात. या एकादशीचे महत्त्व श्रीकृष्ण आणि युधिष्ठिराला समजावले होते की एकादशीमुळे मन आणि शरीर एकाग्र होते. प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे महत्त्व आहे. जया एकादशीचे व्रत करणाऱ्यांना शारीरिक आणि मानसिक व्याधीतून मुक्तता मिळते व मन शांत राहते. या व्रताचे पालन करणाऱ्याला पापातून मुक्तता मिळते अशी श्रद्धा आहे. जया एकादशीच्या दिवशी रवी योग आणि त्रिपुष्कर योग एकत्र येत असल्यामुळे या तिथीचे महत्त्व अधिकच वाढले आहे. तर या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही वाईट शक्ती आहे, जे काही आजारपण आहे ते पूर्णतः दूर होईल. मग हे सर्व कसे जाळायचे याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. या एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची व माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. मग जेव्हा तुमची सायंकाळची देवपूजा होईल त्यानंतर तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. सायंकाळी सहा नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. पहिल्यांदा भगवान विष्णू व माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून घ्या. घरामध्ये प्रथम एक दीप प्रज्वलित करायचा आहे. एका प्लेटमध्ये किंवा लाल आसनावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग तुम्ही दीप प्रज्वलित करायचा आहे. मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचं किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता. दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. तसेच तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूर त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडासा टाकायचा आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. जेव्हा पण आपण दिव्यामध्ये कापूर टाकत असतो तेव्हा त्या सुगंधाने माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. तसेच हळद टाकल्यामुळे देखील आपला गुरुग्रह हा बळकट होतो व माता लक्ष्मी देखील आकर्षित होत असते. हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला उपाय करायला घ्यायचा आहे. उपाय करण्यासाठी आपण एक पंती घ्यायची आहे.
तर आता ही जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होण्यासाठी आपण हा उपाय करत असतो. तर नकारात्मक ऊर्जा कोणती? आपल्या घरामध्ये सतत कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते. मग त्याचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती आणि आपल्या पतीवरती पडत असतो. मग आपल्या घराची प्रगती खुंटत असते, मुले सारखे आजारी पडत असतात किंवा मुले चिडचिड करत असतात, अशा भरपूर अडचणी आणि अडथळे येत असतात. तसेच आपण बाहेरून देखील घरामध्ये काही वस्तू आणत असतो, त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा येत असते. आपल्या घरामध्ये जर तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील तर त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही येत असते. तर ही जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल व घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. आपण एक पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादी वाटी घेतली तरी पण चालेल. पंती घेतल्यानंतर आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापुराच्या तुम्ही पाच वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला दोन लवंग घ्यायचे आहे. लवंग घेताना कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे साबूत लवंग घ्या. त्याला पुढे फूल देखील पाहिजे असे लवंग आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला तेजपत्ता घ्यायचा आहे. एक तेजपत्ता घ्यायचा आहे. तेजपत्त्याला देखील मध्ये होल नाही पाहिजे असा तेजपत्ता तुम्ही घ्या. गाईचे शुद्ध तूप घ्यायचे आहे. गाईचे घेऊ शकता किंवा म्हशीचे घेतले तरी पण चालेल. आता तुमच्याकडे जर काऊडंक असेल, जी गौरी मिळते ती असेल तर ती देखील घेऊ शकता, कारण की ती घरामध्ये जाळणे खूप शुभ मानले जाते आणि त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते. आणि नसेल तर तुम्ही त्याऐवजी अक्षता देखील घेऊ शकता. हे सर्व घेतल्यानंतर आता आपल्या या सर्वांचा जाळ करायचा आहे. तर तुम्ही देवघरामध्ये देवासमोरच हा जाळ केला तरी पण चालेल. जेव्हा याचा धूर होईल तेव्हा तो आपल्याला सर्व घरांमध्ये फिरवायचा आहे. अगदी हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये देखील आपल्याला हा धूर पसरवायचा आहे. आणि आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपल्या घरातील दरवाजा, खिडक्या ह्या देखील उघड्या पाहिजे, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा घराच्या बाहेर जाईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. हा धूर जेव्हा होत असतो तेव्हा आपल्याला भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. अगदी तुम्ही एकशे आठ वेळा देखील हा मंत्र म्हणू शकता किंवा तुम्हाला म्हणणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही या मंत्राचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. किंवा जेव्हा धूर शांत होईल तेव्हा देवापुढे बसून देखील तुम्ही हा मंत्र म्हणू शकता.
हा मंत्र म्हणून झाल्यावरती, दूर शांत झाल्यावरती आपल्याला देवापुढे बसायचे आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहे, अडथळे आहे ते सर्व सांगायचे आहे व घरामधून इडापिडा निघून जाऊ दे, मुलांचे आजारपण निघून जाऊ दे यासाठी आपण प्रार्थना करायची आहे. बघा, लवकरात लवकर हे सर्व प्रश्न तुमचे नक्कीच सुटतील. त्यानंतर जी काही आपण ही पंती घेतली होती त्यामध्ये जी राख राहिलेली आहे ती आपल्याला त्या दिवशी तिथेच ठेवायची आहे. घरामध्ये ठेवा किंवा तुम्ही गॅलरीमध्ये ठेवली तरी पण चालेल. दुसऱ्या दिवशी ही राख तुम्हाला तुळस सोडून दुसऱ्या कोणत्या पण झाडाला टाकायची आहे किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा पूर्णतः दूर होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.